Hasan Mushrif हे Ajit Pawar गटाचे विधानसभेचे उमेदवार असणार आहेत. कोल्हापुरातल्या कागलमधून ते निवडणूक लढवणार आहेत. अजित पवारांकडून मुश्रीफांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. उच्चांकी मतांनी मुश्रीफांना विजयी करा असं आवाहन अजित पवारांनी केलेलं आहे. अनेक निवडणुकीमध्ये Hasan Mushrif यांच्या पाठीशी उभे राहिलात.
सत्कार होतो आहे. त्या बहिणींना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावरती यावं.
येत्या निवडणुकीत इतक्या उच्चांकी मतांनी मुश्रीफांना विजयी करा की समोरच्याला धडकी बसली पाहिजे असं आवाहन देखील Ajit Pawar यांनी यावेळी केलेलं आहे.
या बहिणींच्या वतीने सत्कार होतो आहे. यानंतर एकदा साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया.
आजपर्यंत अनेक निवडणुकांमध्ये चढ उतार आले, परंतु तुम्ही Hasan Mushrif साहेबांच्या मागची ताकद कधी कमी केली नाही. याही निवडणुकीमध्ये एवढी कामं मुश्रीफ साहेबांनी तुमच्याकरता केलेली आहेत. आता ते कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आज जिल्ह्याचे प्रमुख आहेत. आज सगळ्या maharashtraचं लक्ष कागलच्या निवडणुकीकडे आहे. तुम्ही एक असा उच्चांक करून दाखवा की समोरच्याला धडकी भरली पाहिजे. एवढ्या प्रचंड मताधिक्याने आपण उद्याच्या काळामध्ये महायुतीचे उमेदवार या नात्याने त्यांना निवडून द्या, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो.
Zee twenty-four Taas.